कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. कोकरे महाराजांवरती पोस्को गुन्हा दाखल, परंतु त्यांच्या पत्नीचा गंभीर षडयंत्राचा आरोप. शैलेश महाराजांची देखील खळबळजनक प्रतिक्रिया. गुरुकुल प्रकरणाला नवे आणि मोठे वळण. खेडमधील रस्त्यांची दुरावस्था गंभीर, धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. दिवाळीनंतर PWD कार्यालयात फटाके फोडू आणि अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही, वैभव खेडेकर यांचा PWDला इशारा. उरणमधील मतदार यादीत बोगस नावे असल्याचा आरोप, भावना घाणेकरांनी घेतली तहसीलदारांची भेट. 5000हून अधिक नावे संशयास्पद. आणि रायगडमध्ये पुन्हा अवकाळी पावसाची हजेरी, शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली. कापणी केलेल्या भात शेतीला धोका, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील लोटे येथील आध्यात्मिक गुरुकुल प्रकरणामध्ये मोठी घडामोड घडलेली आहे. प्रमुख भगवान कोकरे महाराज यांच्यावरती पोस्को कायद्याअंतर्गत 2 गंभीर गुन्हे दाखल झाल्यानंतर आता या प्रकरणात आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली असून प्रकरणाने नवे वळण घेतलेले आहे. भगवान कोकरे महाराज यांच्या पत्नी जयश्री कोकरे यांनी पत्रकार परिषद घेत माध्यमांसमोर आपली बाजू मांडली आहे. अत्यंत भावनिक होत त्यांनी त्यांच्या पतीवरील सर्व तक्रारी खोट्या असल्याचे म्हटले आहेत. हे पैशांसाठीच रचलेले षडयंत्र असल्याचा गंभीर आरोप जयश्री कोकरे यांनी केला आहे. या आरोपांना प्रत्युत्तर देताना शैलेश महाराज आंब्रे यांनी खळबळजनक प्रतिक्रिया दिली आहे. पुढील काही दिवसात यात मोठे खुलासे होण्याची आणि त्याची पुढील दिशा ठरवणारे घडामोडी अपेक्षित आहेत.
हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, जे राजकीय जे आहेत ते काय जे आहेत त्या लोकांना जे मदत करतायत आणि त्यात आमच्यातलेच जे विरोधक आहेत, शैलेश आंबरे, निलेश पवार, तांबिटकर वगैरे, आंबेडे वगैरे, ते त्यांना सगळ्यांना सपोर्ट करतात. कारण आमच्या गोशाळेतले हे कुणालाच काही माहीत नव्हतं, ते पूर्णपणे माहिती आमच्या विरोधकांपर्यंत हे सगळे पोचवत आहेत. कारण आमच्या यातली आतली माहिती, मुलांची माहिती, मुलांच्या पालकांची माहिती आम्ही कुणालाही सांगत नाही. पण हे जेव्हा आपल्या इथं होते तेव्हा त्यांना ती माहिती होती, पण ते आता आमच्या विरोधक झालेले आहेत. ते कोकरे महाराजांच्या विरोधात, कारण कोकरे महाराज एवढे मोठे एकटा कसा चालवतो, एकटा कसा हँडल करतो, मी तेच बघतो. कारण त्यांचं एवढं मोठं साम्राज्य आहे, ते कधी उद्ध्वस्त करायची, गोशाळा कशी पाडायची, हे सगळं लोकांच्या इथल्या लोकांच्या सपोर्ट करून त्यांनी ते केलेलं आहे.
नमस्कार, मी शैलेश महाराज आमरे.
आध्यात्मिक वारकरी गुरुकुल लोटे ज्या वेळेला चालू झालं होतं भगवान कोकरे यांचं, त्यावेळेला मी स्वतः निलेश महाराज पवार, दीपक महाराज आंबेडे आणि तांबिटकर महाराज आम्ही त्या ठिकाणी होतो आणि एक चांगला उपक्रम चालू होतोय, भक्ती मार्गाचा उपक्रम चालू होतोय, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सहभागी होतो. मध्यंतरच्या कालावधीमध्ये मी स्वतः सर्व्हिसमॅन असल्यामुळे आणि काही माझ्या कौटुंबिक अडचणीमुळे मी त्या ठिकाणी सातत्याने जाऊ शकत नव्हतो, परंतु भगवान महाराज कोकरे हे त्या ठिकाणी व्यवस्थापन करत होते. सर्वस्वी व्यवस्थापन त्यांच्याकडेच होतं. कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी कार्यकारी नसल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी जाणं काही बंधनकारकसुद्धा नव्हतं. माझ्या ओळखीने त्या ठिकाणी काही मुलं दाखल झाली होती, परंतु काही दिवसानंतर आम्हाला वेगवेगळ्या बातम्या ऐकायला मिळाल्या की त्या ठिकाणी मुलांची गैरवर्तणूक होते, काही मुलं व्यसनाधीन होत आहेत. त्यामुळे 9 ऑक्टोबर रोजी एक मीटिंग लावलेली होती. त्या मीटिंगमध्ये आम्ही गेलो असताना मीटिंग्स व्यवस्थित चालू असताना अचानकपणे त्या ठिकाणी आमचे जे शंकर महाराज कोकरे आहेत त्यांची पत्नी उठली आणि निलेश महाराज पवारांवरती तिने हात उगारला, बाचाबाची झाली. पर्यायाने ती मीटिंग जी सुरळीत चालू होती ती अस्ताव्यस्त झाली. आता काही दिवसांपूर्वी, 2 दिवसापूर्वी आम्ही ऐकतोय की भगवान महाराज कोकरे यांची पत्नी जयश्री कोकरे मीडियासमोर येऊन माझं किंवा आमच्या इतर लोकांचं नाव घेऊन कुठेतरी हा विषय किंवा हा प्रकरणाला वेगळं वळण लावण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करत असावेत असं मला वाटतंय. आणि मुळात हा जो न्यायालयाच्या दरबारात जो विषय आहे, सत्य काय असत्य काय तो न्यायालयामध्ये शोधून काढलं जाईल, परंतु आमचीही नावं घेऊन वेगळ्या पद्धतीने दबाव टाकण्याचा प्रयत्न आणि केसला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळं अशा प्रकारे आमचा कुठल्याही या केसची काही संबंध नाही एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.
खेड शहरातील रस्त्यांची दुरवस्था नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरलेली आहे. खराब रस्त्यांमुळे उडणाऱ्या धुळीने परिसरातील लोक कमालीचे त्रस्त झालेले आहेत. या धुळीमुळे श्वसनाचे आजार, डोळ्यांचे आणि त्वचेचे विकार वाढत असल्याची तक्रार नागरिक सातत्याने करत आहेत. मात्र संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाकडून यावरती अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केली गेलेली नाही. यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. या पार्श्वभूमीवरती नुकतेच भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करून धुळीचा प्रश्न सोडवण्याची मागणी केली आहे. जर यावर त्वरित कारवाई झाली नाही तर दिवाळीनंतर PWD कार्यालयामध्ये फटाके फोडू आणि अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही असा थेट इशारा वैभव खेडेकर यांनी दिला आहे. त्यांच्या या संभाषणाचे कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावरती वेगाने व्हायरल होत आहेत. वैभव खेडेकर यांच्या या भूमिकेनंतर प्रशासनावर आता नागरिकांच्या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याचा दबाव वाढलेला आहे.
हॅलो.
पावसे साहेब नमस्कार.
हां, नमस्कार साहेब, शुभ दीपावली.
त्या शुभ दीपावली. त्या SMC कन्स्ट्रक्शनचं तुमचं दापोली काय भरणा हे 100 कोटीचं काम आहे ना?
हां हां हां. हो साहेब, हो, 90 कोटीचं आहे.
90 कोटीचं. त्यात काय कंडिशन आहे?
मग कंडिशन म्हणजे आता रस्त्याचं जर दुरुस्तीचं म्हणलं तर त्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची आहे, खड्डे भरणे वगैरे पूर्ण मेंटेन ठेवणे येतो वाहतुकीत सगळं.
हां. आणि हे खेडच्या लोकांना जे काही डस्ट उडते त्याच्यावर पाणी मारायचं काम कोणाचं आहे?
आणि का हो हो, तेच आहे ते. आपण त्याला अगदी मागच्या आठवड्यापासून कंटिन्यू.
नाही मग तो काय एवढा हे आहे काय, कोणाचा नातेवाईक आहे काय?
आज पण सकाळी आज पण साहेब सकाळी त्याला मी हे केलं आहे, फोन केला, म्हणजे रोज फोन असतो, आज पण सकाळी दोनदा त्याला मेसेज केला.
नाही फोन करतो म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे कामाला आहे काय?
हां. नाही नाही साहेब, कसं पाणी.
नाही BNC office तुमचं, त्यांच्याकडे काय नोकरीला आहे काय?
हां हां. नाही नाही, तसं नाही साहेब.
सांगितलं म्हणजे काय?
आम्ही त्यांना रोज सांगतो म्हणजे पाणी.
अहो खेडच्या लोकांना धूळ डस्ट लोकांच्या दुकानात जाते, घशात जाते, नाकात जाते, लोकांना अस्थमाचे त्रास व्हायला लागले, लोकांनी दुकानं बंद करायची वेळ आली.
हो हो हो. बरोबर.
तुम्हाला एवढं तर काय कळत नाही का BNCला?
नाही नाही साहेब, आमचा आहे पाठपुरावा त्यांचा.
त्या जठार मॅडमना सांगा, हा स्वतः फक्त कामं घ्यायची, त्या ह्याची रेल्वे याची कॉन्ट्रॅक्ट घ्यायची नवऱ्याला सांगून, हा, आणि लोकांचे कामं करायला लक्ष नाही का जिथं आवश्यक आहे तिथे.
हां. बरोबर. नाही बरोबर सर, त्रास होतोय, 100% त्रास होतोय.
हा, शहरामधल्या लोकांना त्रास होतोय. आज उद्या सुटी आहे, लक्षात ठेवा. परवा तुम्हाला मी ऑफिसला बसू देणार नाही, लक्षात घ्या.
हो साहेब.
टेंडर कंडिशन आहे, रोज पाणी मारायच्या कामावरती, सर्व्हिस रस्ते तयार करायचे आहेत, योग्य रुंदीचे रस्ते करायचे आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही.
हां, मारायचं आहे. हो हो. बरोबर. हो हो साहेब, बरोबर.
तुम्हाला वाटतं काय डोळे मिटून मांजर दूध पिते, तसं नाही, दुनियेचं लक्ष तुमच्यावरती आहे.
नाही नाही नाही. नाही नाही, तसं नाही.
तुम्ही असं जर कॉन्ट्रॅक्टरला फेवर कराल, गांड भारतीय जनता पार्टी, हे लक्षात घ्या.
नाही नाही साहेब, फेवर नाही नाही.
तुमची तक्रार मी रवींद्र भाऊ चव्हाण यांच्याकडनं करणार आहे, लक्षात घ्या.
हो हो. हो. नाही साहेब, कसं आहे, आम्हाला पण खूप त्रास.
तुम्हाला सोडत नाही मी.
साहेब, आम्ही त्यांना कुठलाही हे नाही करत पाठपुरावा वगैरे त्याचा किंवा पाठीशी.
आम्ही तुम्हाला तुम्ही त्यांच्याकडे नोकरीला नाही, कामाला नाही, तुम्ही अधिकारी आहे.
नाही नाही, 100% 100% साहेब, अधिकारी आहे.
हा, मला काम दिसलं पाहिजे, रोज पाणी मारलं पाहिजे.
हो हो. आणि आम्ही एक आठवडाभर आम्ही ते पाठी त्याचे आहेच, म्हणजे असं नाही म्हणत की ते.
हा, जर खेडवासीला त्रास झाला तुम्हाला सोडत नाही, लक्षात घ्या.
हो हो साहेब, बरोबर.
दिवाळी होऊन दे, नाही तुमच्या ऑफिसला बॉम्ब लावले ना, ॲटम बॉम्ब, तर लक्षात ठेवा.
बरोबर.
हा, मला उद्यापासून पाणी मारताना दिसायला पाहिजे, नाहीतर त्या कॉन्ट्रॅक्टला काम करू देणार नाही आम्ही.
हो हो साहेब, नक्की. ओके ओके सर, सांगतो.
समजलं? हे सिरियसली घ्या.
हो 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 हो.
हा.
सिरियसली सांगतो. Okay okay.
Uran मतदारसंघातील मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस नावांचा समावेश असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा भावना घाणेकर यांनी केला आहे. यामुळे लोकशाहीच्या पवित्रेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचे त्यांनी म्हटले आहे. या गंभीर आरोपांनंतर भावना घाणेकर यांनी तातडीने तहसीलदार कार्यालयामध्ये धाव घेतली. तिथे त्यांनी तहसीलदार उद्धव कदम यांची भेट घेऊन मतदार यादीतील त्रुटींबाबत आपल्या हरकती दाखल केल्यात. घाणेकर यांनी सादर केलेल्या तब्बल 1550 पानांच्या यादीत विधानसभा निवडणुकीपासूनच्या डुप्लिकेट, हरवलेल्या आणि नव्याने जोडलेल्या मतदारांची सविस्तर नोंद आहे. यातून 5000हून अधिक बोगस नावे असण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे.
जो एक चिंतेचा विषय आहे. या गंभीर अनियमिततेची तातडीने दुरुस्त न झाल्यास लोकशाही प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभे राहील, असा स्पष्ट इशारा भावना घाणेकर यांनी दिलेला आहे. दरम्यान तहसीलदार उद्धव कदम यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून उरण मतदारसंघातील मतदार यादींची विश्वसनीयता आणि निवडणुकींची पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासनही त्यांनी दिलेले आहे.
संबंध महाराष्ट्रामध्ये मतदानाच्या पूर्ण सिस्टीमवर आमचा विश्वास राहिलेला नाही. आमचा सोडाच, पण मतदारांचा विश्वास राहिलेला नाही. महाविकास आघाडीने एक गेल्या 2 दिवसामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक आयोगाची भेट घेतली. त्यामध्ये मतदार याद्यामध्ये असलेले घोळ, फेक नावं किंवा मतदानाच्या पूर्ण सिस्टमवर जी काय प्रश्नचिन्ह लोक उपस्थित करतात ते दाखवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केला. गेल्या 2 दिवसाआधी आमचे नेते या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांनी कसं फेक आधार कार्ड बनलं जातं, ट्रम्प तात्या यांचा वोटिंग कार्ड बनवून संबंध महाराष्ट्राला दाखवलं आणि अशा पद्धतीने फेक या ठिकाणी वोटिंग कार्ड बनवले जातात आणि फेक नावं टाकली जातात असं सुद्धा दाखवलं. त्याचप्रमाणे 190 उरण विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा 5212 नावं ही फेक आहेत. 500 पानाचा PDF Uran तहसीलदारांना आम्ही सादर केलेला आहे. आपण बघाल संपूर्ण त्या ठिकाणी एका एका माणसाचे 2-2 वेळा नावं, सेम घर नंबर, त्या ठिकाणी वोटिंगचा ID, EPIC ID हा फक्त वेगळा, बूथ नंबर वेगळा, बाकी सगळं सेम, कुठेतरी स्मॉल मध्ये घेऊन कुठेतरी कॅपिटल मध्ये घेऊन फार थोडेफार चेंजेस करून अशी एका एका व्यक्तीचे 3-3 4-4 नावं हे त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये आहेत. आणि अशा पद्धतीने जर मतदान होणार असतील तर या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थेवर आमचा आता विश्वास राहिलेला, आमचा सोडा पण मतदार सुद्धा म्हणतात की असं जर होणार असेल तर मतदान करायचं कशाला, हा संपूर्ण सिस्टीमवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. आम्ही उरण तहसीलदारांना या निमित्ताने सांगितलं आहे की ही जर नावं काढून घेतली नाही तर संपूर्ण या ठिकाणी आमचा बहिष्कार या मतदानावर राहणार आहे.
रायगड जिल्ह्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. यामुळे बळीराजाची चिंता पुन्हा वाढलेली आहे. दुपारी अचानक वातावरणात बदल होऊन सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. माणगाव, रोहा, इंदापूर, तळा आणि म्हसळा या तालुक्यांमध्ये पावसाचा जोर अधिक होता. ऐन काढणीच्या हंगामात आलेल्या या पावसाने शेतकरी हवालदिल झाले आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या भात शेतीची कापणी करून ठेवली होती. आता या अवकाळी पावसामुळे ही कापलेली भात शेती पूर्णपणे वाया जाण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेले धान्य शेतातच भिजल्यामुळे त्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे.
या नुकसानीमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी शासनाकडे तात्काळ मागणी केलेली आहे की सरसकट पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच झालेल्या नुकसानीची भरपाई तातडीने मिळावी अशी त्यांची मागणी आहे. अन्यथा शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. सुकिवली जिल्हा परिषद गटात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात काट्याची टक्कर होण्याची शक्यता आहे. या गटातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तर्फे माजी सरपंच आणि तालुका अध्यक्ष श्री विनायक निकम यांचे नाव प्रमुख दावेदार म्हणून आघाडीवरती आहे. सामान्य कुटुंबातून राजकारणात आलेल्या विनायक निकम यांनी आपल्या कार्यक्षमतेने आणि अभ्यासू वृत्तीने जनसामान्यांचा विश्वास जिंकला आहे. सुकिवली ग्रामपंचायतीचे माजी सरपंच म्हणून त्यांनी अनेक विकास कामे केली आहेत. तसेच मोहाने विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे ते विद्यमान चेअरमन आहेत. sharad pawar साहेबांच्या विचारांशी निष्ठा राखणारे निकम हे पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. डोंगरदऱ्यातील वाड्या वस्त्यांपर्यंत मूलभूत सुविधा पोहोचवणारे आणि शासनाच्या योजनांचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत नेणे हे त्यांचे ध्येय आहे. गोरगरीब आणि शेतकरी वर्गाचा त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याने सुकिवली गटातील ही लढत लक्षवेधी ठरणार आहे. महाविकास आघाडीकडून त्यांच्या उमेदवारीची शक्यता आता वाढलेली आहे. दिवाळी म्हणजे उत्साह, आनंद आणि नात्यांचा उत्सव. याच दिवाळीत रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात उधळे गावात एका अनोख्या भाऊबीज सोहळ्याने सर्वांचीच मने जिंकली आहेत. दुबईस्थित उद्योजक बशीरभाई हजवानी यांनी तब्बल 1600 हिंदू भगिनींना भाऊबीज देऊन एकतेचा आणि माणुसकीचा संदेश दिलाय. उधळे गावात पार पडलेला हा कार्यक्रम केवळ एक सोहळा नव्हता, तर धर्म वेगळे असले तरी माणुसकी एकच या विचारांचं एक सुंदर उदाहरण होतं. पंचक्रोशीतील 1600 महिलांनी मोठ्या उत्साहात यात सहभाग घेतला आणि बंधुत्वाचा हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला. यावेळी बोलताना बशीरभाई हजवानी म्हणाले की कोकणातील लोकांसाठी आम्ही अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहोत. भविष्यात उधळे आणि परिसरातील नागरिकांना मोफत आरोग्य विमा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. गेल्या काही वर्षांपासून हजवानी सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. त्यांचा हा उपक्रम समाजात सलोखा, एकता आणि बंधुत्व वाढवणारा ठरलेला आहे. दिवाळीच्या प्रकाशझोतात उधळे गावातील या भाऊबीज सोहळ्याने भारतीय संस्कृतीचा एक आदर्शच घालून दिलेला आहे. खेड पोलीस ठाण्यामध्ये सोमवारी पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली माध्यम प्रतिनिधींसोबत एक महत्त्वपूर्ण संवाद बैठक पार पडली. शहरातील कायदा व सुव्यवस्था उत्तम राखण्यासाठी, नागरिकांशी संवाद वाढवण्यासाठी तसेच गुन्हेगारीला प्रतिबंध घालण्यासाठी काय उपाययोजना करता येतील यावर या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली. यावेळी पोलीस निरीक्षक अहिरे यांनी माध्यमांच्या सहकार्यांची गरज असल्याचे सांगितले आहे. ते म्हणाले, प्रसार माध्यमे ही समाज आणि पोलीस यांच्यातील महत्त्वाचा दुवा आहेत.
जनतेबरोबरचा संवाद वाढवून बेकायदेशीर बाबींना आळा घालण्याचा आमचा प्रयत्न राहील. बैठकीदरम्यान पोलीस ठाण्यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची माहितीही अहिरे यांनी दिली. तसेच खेड शहरातील CCTV यंत्रणा लवकरच पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी ठोस पावले उचलले जातील असेही त्यांनी सांगितले. या संवाद बैठकीमुळे पोलीस आणि माध्यम प्रतिनिधींमधील समन्वय अधिक मजबूत होईल, तसेच जनहितासाठी एकत्रित प्रयत्नांना गती मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. माध्यम प्रतिनिधींच्या वतीने अनुज जोशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या नेतृत्वाला स्वीकारत लांजामध्ये शेकडो युवकांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला आहे. सामंत यांच्या निपक्षपाती, विकासाभिमुख आणि सर्वधर्म समभावाच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून कानगवली ग्रामपंचायत सदस्य शकील वाडेकर तसेच अरबाज नेवरेकर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे. यामुळे लांजा तालुक्यात शिवसेनेला आणखी बळ मिळालं आहे. यावेळी बोलताना आमदार किरण सामंत म्हणाले, शिवसेना हा केवळ राजकीय पक्ष नसून जनतेच्या सेवेसाठी झटणारे एक कुटुंब आहे. ग्राम पातळीपासून राज्य पातळीपर्यंत विकासाची गती वाढवण्यासाठी अशा तरुण कार्यकर्त्यांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले आहे. या तरुण पिढीच्या जोरावरती विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
आज या ठिकाणी आदरणीय आमदार सन्माननीय श्री किरण उर्फ भैया सावंत साहेब यांच्या नेतृत्वावर व कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन या ठिकाणी आम्ही शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. माझ्यासोबत कणकवली ग्रामपंचायतीचे सदस्य सन्माननीय श्री शकीलभाई वाडेकर यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळात माझ्या नेतृत्वाच्या माध्यमातून संघटना वाढीसाठी नेहमी प्रयत्न करेन व संघटना बळकटीसाठी प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.